नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत रामफळापासून मस्त अशी दाटसर बासुंदी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन मोठ्या आकाराचे रामफळ घेतले आहे. त्या अगोदर आपल्याला थोडेसे काजू, काळे मनुके, अक्रोड आणि बदाम हे दुधामध्ये भिजून घ्यायचे आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स काढून कोमट दुधामध्ये हे पंधरा मिनटं भिजून घ्यायचे आहे. आता त्यानंतर लगेच एक रामफळ घेऊन त्यामधील सर्व गर काढून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असं रामफळ आपलं निघालं आहे. हे रामफळ खायला खूप अप्रतिम लागतं. आता एका काचेच्या बाउलवरती चाळणी ठेवून रामफळाच्या सर्व गर काढून घ्यायचा आहे. याच प्रकारे मी दोन्ही रामफळे काढून त्यातलं सर्व गर काढून घेत आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने सर्व हलवून घ्यायचे आहे. त्यामुळे बिया बाजूला निघतात आणि गर खाली मोकळा होतो. हे बघा, आपला सर्व गर आता काढून झाला आहे. या पद्धतीने सर्व बिया अशा बाजूला निघतात. भरपूर ठिकाणी महाशिवरात्रीला तिखट मिठाचं खात नाही, त्यांच्यासाठी हे पर्याय म्हणून खूप छान आहे. हे बघा, सर्व गार काढून झाला आहे. ही तयार होणारी बासुंदी तुम्ही जर एक वाटी खाल्ली ना तर दिवसभर अजिबातही भूक लागत नाही. आता मिक्सरच्या भांड्यात भिजत घातलेले ड्रायफ्रूट्स थोडेसे दळून घेऊया. हे बघा याप्रमाणे. आता यामध्ये घालायचं आहे रामफळाचा गर. हे सर्व मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. ही बासुंदी तुम्ही लगेच खाणार असाल तर त्यामध्ये थोडे बर्फाचे तुकडेही तुम्ही ग्राइंड करताना घालू शकता. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला थंडगार असे दूध. इथे मी जवळपास अर्धा लिटर दूध घालून घेतले आहे. आता हे सर्व मिक्स करून छान हलवून घ्यायचं. बासुंदी तुम्हाला लगेच खावायची असेल तर यामध्ये तुम्ही अजूनही दूध वाढवू शकता. हे बघा कशी मस्त जाडसर अशी बासुंदी तयार झाली आहे. आता आपण ही बासुंदी थोड्या वेळाकरिता फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. यामुळे थंडगार अशी बासुंदी खायला खूप छान लागते. तुम्ही पण अशी बासुंदी या महाशिवरात्रीला नक्की करून बघा. हे बघा, फ्रीजमधून काढल्यानंतर ही आपली बासुंदी अगदी मस्त अशी घट्टसर तयार झाली आहे. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि दूध घातलं, यामुळे ही हेल्थफुल तर आहेच. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की करा. ही बासुंदी तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगा. या बासुंदीत वेलची पूड अजिबातही घालायची नाही, कारण की रामफळाचा हा स्वतःचा असा एक सुगंध असतो आणि रामफळ खायला अति गोड असल्याकारणाने यामध्ये साखरही घालायची नाही. तुम्हाला जर गोड हवा असेल तर तुम्ही इथे साखर घालून घेऊ शकता.
आता यावर घालायचे थोडेसे कापलेले ड्रायफ्रूट्स आणि काळे मनुके. ही झाली आपली तयार मस्तपैकी अशी रामफळाची बासुंदी तयार. मग परत भेटूया नवीन रेसिपीसहित. बाय.